हे बघा, म्हणजे हे तुमच्यासोबत झालं असं नाही, खुद्द माझ्यासोबत सुद्धा असं झालेलं आहे. म्हणजे मी आधी ना थोडं लहानपणी खूप क्यूट होतो दिसायला, आई म्हणते, फोटो पण बघितलं मी. त्यानंतर काही त्या मधल्या कॉलेजच्या वेळात मी थोडा स्वतःकडे एवढं लक्ष नव्हतं, मी करिअर आणि हे डोक्यात ते एकच गोष्ट होती, तर मग स्वतःकडे एवढं लक्ष देत नव्हतं. त्यामुळं आता जसं ठीकठाक दिसतो, <laughs> कसा दिसतो मला खाली कमेंटमध्ये सांगायचं बरं का सगळ्यांनी. स्पेशल Rejection व्हायचं, म्हणजे मी माझ्याकडून जास्त विचारणं नाही व्हायचं, पण एक वाटायचं की बाबा हा आपण दिसायला ओके नाही आहोत. म्हणजे तुमच्यामध्ये एक भावना काय होती तयार की अरे समोरच्यानं मला रिजेक्ट केलं आहे, म्हणजे मी काही दुबळा पतळा आहे का, किंवा मी खूप जाड आहे का, मी खूप काळा आहे का, मी दिसायला खराब आहे का, मी योग्य नाही आहे का, असे हजार प्रश्न तुम्ही तुमच्या डोक्यात घेऊन बसता आणि इथेच तुमची गाडी अडकते किंवा चुकते म्हणायला हरकत नाही. म्हणजे तुम्हाला नाही म्हणणारी कोणीतरी मुलगी असते जी तुम्हाला नाही म्हटली आणि दुसऱ्या कोणाला तरी हो म्हटली किंवा तुमच्या मित्राला वगैरे हो म्हटली असेल, तर मग तुमचं म्हणतं अरे ती त्याला हो म्हटली मग मला का हो नाही बोलली, मग माझ्यातच काहीतरी कमी आहे का? अजिबात नाही आहे. प्रत्येकाची एक चव असते, ओके. कुणाला तिखट आवडतं, कुणाला गोड आवडतं, कुणाला आंबट आवडतं, कुणाला खारट आवडतं, तसं असतं. ती त्याला हो म्हटले कारण तिला तो तिच्या पथडीतला वाटला असेल, तिच्या डोक्यात जी काही बॉयफ्रेंडची किंवा नवऱ्याची कल्पना आहे त्या दृष्टीने तो वाटला असेल, म्हणून तर तिला हो म्हटलं असेल. तुमची चॉईस वेगळी असेल. उलट चांगलं आहे की ती तुम्हाला नाही म्हटली कारण ती तुमच्या चॉईसची नाही आहे, थोडी वेगळी आहे. तुम्ही याचा अर्थ वाईट आहे असं नाही.
त्यामुळे हा.
एक साधं सोपं उदाहरण सांगू का? आपण मॉलमध्ये जातो, ओके, मॉलमध्ये जातो कपडे घ्यायला, एखादा ड्रेस आपण घेतो, <laughs> काही वेळा किमती परवडत नसतात, <laughs> जोक्स अपार्ट. कपडे घेत इतके कपडे मॉलमध्ये भरलेले असतात की 4-4 5-5 मजले भरलेले असतात कपडे, पण आपण एकच ड्रेस घेतो. याचा अर्थ असा आहे का बाकीचे सगळे कपडे खराब, असा अर्थ होतो का याचा? नाही आहे. शेवटी आपली आवड आहे. त्यामुळे हे विचार डोक्यात घेऊन बसू नका. आणि यार असं करून जर तुम्ही हे डोक्यात घेऊन बसला आणि जर तुम्ही स्वतःला गमावलं, स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट गमावलात, तर स्वतःला गमवून दुसरं कुणाला कमवण्यात काय अर्थ आहे ना? मग काय कमवलं तरी काय म्हणायचं मग, नाही का? हा विचार नक्की जरूर करा. आणि Rejection मध्ये तुम्ही कंपॅरिझन नका करत बसू. म्हणजे मग त्याला का हो म्हटली, मला का नाही म्हटली, असं वगैरे आहे ना, किंवा तो असा आहे, मी कमी आहे, त्याच्याकडे जास्त पैसे आहे, त्याच्याकडे गाडी आहे, तो गोरा आहे, मी काळा आहे, हे ह्याच्यात वेळ घालवत बसू नका. त्याच्यापेक्षा तो वेळ स्वतःला डेव्हलप करण्यामध्ये द्या. स्वतःची सोशल व्हॅल्यू वाढवा. स्वतःचं काळं गोरं नसतं, पण एक पर्सनॅलिटी असते, ती स्वतःची पर्सनॅलिटी डेव्हलप करा. बोलणं सुधारा, वागणं सुधारा.
हे बघा, प्रेम आपसूक होतं.
कळतं का?
मग ते गर्लफ्रेंडला असो, बॉयफ्रेंडला असो, म्हणजे त्याला असो, तिला असो, कोणालाही असो, असं सांगून सवरून ठरवून असं प्रेम नसतं होत. ओके, एकाला 10 वेळा सांगून त्याच्या मागे लागून समोरच्या व्यक्तीच्या प्रेम अशा पद्धतीने होतं असं मला वाटत नाही. ते हिंदी मूवीमध्येच होतं. तर त्यामुळं जर तुमच्याबद्दल त्या समोरच्या व्यक्तीला काही भावना असतील, भावना वाटल्या पहिल्या Rejection पुढे जाऊन कधीतरी तुम्हाला ती चांगलं फ्रेंड बनेल किंवा हो म्हणू शकते. पण हे का नाही म्हटलं म्हणून जे आत्ताचे सगळे तुम्ही जे डोक्यात विचार घेऊन बसता, ते जे मी आता व्हिडिओमध्ये सांगितलं याच्या अगोदर, ते अजिबात घेऊन बसू नका. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल किंवा बाहेर पडता येत नसेल किंवा याच विषयावरती बोलायचं असेल किंवा ब्रेकअपमधून बाहेर पडायचं आहे, Move On व्हायचं आहे, Move On प्लॅन हवा आहे, असे खूप सारे प्रॉब्लेम्स तुम्हाला असू शकतात. करिअर रिलेटेड असतील, पर्सनल लाईफ रिलेटेड असतील, कौटुंबिक आयुष्याबद्दल असतील, तर नक्की माझ्याशी तुम्ही डिस्कस करू शकता. पण लक्षात ठेवा, हा पेड कॉलिंग सर्व्हिस आहे, पेड कॉलिंग सर्व्हिस, त्यामुळे थोडेसे चार्जेस तुम्हाला पेड करावे लागतात. खाली माझा व्हॉट्सअप नंबर फ्लॅश होतो आहे, तिकडे तुम्ही मला मेसेज करू शकता पेड कॉलिंगसाठी, आणि माझी टीम तुम्हाला रिवर्ट करेल. म्हणजे किती पैसे भरायचे, कुठे भरायचे, कसे भरायचे, मी किती वेळ बोलेन, माझी अपॉइंटमेंट कशी घ्यायची, हे सगळं खाली तुम्हाला डिटेल्स त्याच्यामध्ये कळतील. ओके, लवकरच भेटू एका नव्या कोऱ्या व्हिडिओसह. तोवर टाटा, बाय बाय, टेक केअर.